सांगितलं पाहिजे की ही जी समोरची लोक आहेत त्यांच्याकडे स्वतःचं असं काही अस्तित्व राहिलेलं नाही. एक नेता सांगतोय माझा उमेदवार अमुक अमुक आहे. दुसरा नेता सांगतोय माझा उमेदवार तमुक तमुक आहे. दोन्ही नेत्यांबद्दल मला आदर आहे. मला कोणावर टीका करायची नाही. पण ज्या पद्धतीनं चिपळूणवासियांच्या समोर एक संभ्रम निर्माण झाला आहे की आता नेमायचं कोणाला मतदान कोणाला करायचं तर लोक ह्याच महाशयांना मतदान करणार आहेत. पण हे आपण लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे. आणि काल दोन दिवसानंतर जी चिपळूणवासियांची तुम्ही जर मानसिकता बदलली बघितली असेल तर ती शंभर टक्के बदललेली आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही जे मत बनवलेलं होतं ते आम्ही चुकीचं केलेलं होतं. कारण आम्हाला वाटत होतं की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी पुढं जाईल महाविकास आघाडी पुढे गेल्यानंतर अमुक एक व्यक्ती निवडून येईल अमुक एक व्यक्ती त्याला पाठिंबा देईल या सगळ्या त्यांच्या स्वप्नावर पाणी फिरलेलं आहे आणि महायुतीच निवडून येऊ शकते आणि महायुतीच्या उमेदवाराच्या मागं देवेंद्रजी फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादा असल्यामुळं ब्ल्यू लाईन रेड लाईनपासून सगळ्या गोष्टीला न्याय महायुतीच मिळवून देऊ शकते हे चिपळूणकरांची खात्री झालेली आहे. त्याच्यामुळं फक्त हे वातावरण टिकवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ते पुढचे चार दिवस आपण सगळे मिळून टिकवाल याची आशा ह्या ठिकाणी बाळगतो आणि लोक कशी असतात त्याचं एक उदाहरण सांगतो. जरा लक्ष ठेवा. तर कोणावर ठेवू? माणसं बघा किती हुशार आहेत. लक्ष ठेवा मी कोणावर ठेवू? नाही तर तुम्ही ठरवा. म्हणजे सगळीकडे संभ्रम. म्हणजे प्रशांत यादवांवर पण लक्ष ठेवा शशिकांत चव्हाणांवर पण ठेवा सदानंद चव्हाणांवर पण ठेवा आलेल्या यशवंत जाधवांवर पण ठेवा आणि संजय कदमांवर ठेवा. म्हणजे वाद लावायची स्टाईल किती मस्त आहे बघा. साहेब अर्जंट बोलायचं होतं. म्हटलं बोला. जाताय तर लक्ष ठेवा सगळ्यांवर. सगळ्यांवर लक्ष ठेवा म्हणजे काय? हे ओळखायला शिका. हे सुरू झालंय. आता आपला पराभव समोर दिसत असल्यामुळं महाविकास आघाडीमधले अनेक मंडळी हा प्रकार तुमच्या बाबतीमध्ये करणार आहेत. त्याच्यामुळं आपल्यामध्ये अविश्वास निर्माण होणार नाही. आपल्यामध्ये विश्वासानं काम होईल. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून पुढचे चार दिवस अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करावं एवढीच विनंती आपल्या सगळ्या उमेदवारांना आणि विशेषतः सगळ्या पदाधिकाऱ्यांना करतो. विजयाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जिथं जिथं पालकमंत्री म्हणून अजून काही निधीची आवश्यकता लागेल ते उदय सामंत द्यायला तयार आहे. हे देखील लोकांपर्यंत आपण पोचवावं. एकनाथ शिंदेसाहेब नगर विकास मंत्री आहेत ते देखील निधी देतील. देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत ते देखील निधी देतील. आणि जरी महायुती झाली नसली तरी या जिल्ह्यावर अजितदादांचं प्रेम आहे. शेखर निकमांचा देखील पाठिंबा आपल्याला मिळेल नगराध्यक्षपदासाठी अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो. धनुष्यासमोरचं बटन दाबून उमेश आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना आणि कमळासमोरचं बटन दाबून भाजपच्या सगळ्या उमेदवारांना मतदान करावं हे आव्हान आपण चिपळूणवासियांना करावं तेच आव्हान मी तुम्हाला करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद जय.